जय भीम नमो बुद्धाय सर्वांना रमाकामळे या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे ज्यावेळेस संविधानाची पूर्तता झाली आणि संविधान संविधान सभेमध्ये सुपूर्द केली त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शेवटचे भाषण झाले होते त्या भाषणाबद्दल आपण या व्हिडिओमधून माहिती घेऊयात चला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समारोपाचे भाषण होऊन त्या दिवशी भारताचे संविधान संमत झाले त्यांच्या एक दिवस आधी म्हणजे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार या शब्दांनी ज्यांचा सार्थ गौरव होतो यांचे संविधान सभेत शेवटचे भाषण झाले माझ्या मते संविधान कितीही चांगले असू ते राबविण्याची जबाबदारी ज्याच्यावर आहे ते जर अप्रामाणिक असतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही तसेच संविधान कितीही वाईट असो ते राबविण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक असतील तर ते चांगले ठरल्याशिवाय राहणार नाही संविधानाचा अंमल हा पूर्णतः संविधानाच्या स्वरूपावर अवलंबून नसतो संविधान हे केवळ राज्याचे काही विभाग जसे की कायदेमंडळ कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका निर्माण करून देते राज्याच्या लोक या विभागांचे कार्य लोक आणि लोकांनी स्वतःच्या आकांक्षा आणि राजकारणासाठी साधन म्हणून निर्माण केलेले राजकीय पक्ष यावर अवलंबून राहणार आहे केवळ बाह्य स्वरूपात नव्हे तर प्रत्यक्षात लोकशाही अस्तित्वात यावी अशी जर आपली इच्छा असेल तर त्यासाठी आपण काय करायला हवे माझ्या मते पहिली गोष्ट जी केलीच पाहिजे ती अशी की आपल्या सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी आपण संवैधानिक मार्गाचीच कास धरली पाहिजे याचा अर्थ हा की क्रांतीचा रक्तरंजित मार्ग आपण पूर्णतः दूर सारला पाहिजे याचा अर्थ कायदेभंग असहकार आणि सत्याग्रह या मार्गांना आपण दूर ठेवले पाहिजे आर्थिक आणि सामाजिक उद्दिष्ट पूर्तीसाठी संवैधानिक मार्गासारखा कोणताही मार्ग शिल्लक नव्हता त्यावेळी असंविधानिक मार्गाचा अवलंब करण्याचे समर्थन मोठ्या प्रमाणात केले जात होते परंतु जेव्हा संवैधानिक मार्ग उपलब्ध आहेत तेव्हा या असंवैधानिक मार्गाचे समर्थन होऊ शकत नाही हे मार्ग इतर काही नसून अराजकते अराजकतेचे व्याकरण आहे आणि जितक्या लवकर आपण त्यांना दूर सारू तेवढे ते आपल्या हिताचे होईल दुसरी महत्त्वाची गोष्ट जिचे पालन केले पाहिजे ती अशी की लोकशाहीच्या संवर्धनात आस्था असणाऱ्या सर्वांना जॉन स्टुअर्ट मिल यांनी दिलेला सावधगिरीचा इशारा लक्षात ठेवावा लागेल त्यांच्या मते लोकांनी आपले स्वातंत्र्य कितीही मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करता कामा नये नये त्याच्यावर इतका विश्वास ठेवू की जेणेकरून त्याला प्राप्त अधिकारांचा तो लोकांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उपयोग करून संपूर्ण आयुष्य देशासाठी व्यतीत केलेल्या महापुरुषांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याचा कृतज्ञता व्यक्त करण्यात काहीच गैर नाही परंतु कृतज्ञता व्यक्त करण्यालाही मर्यादा असल्या पाहिजे आयरिश देशभक्त डॅनियल हो कॅनेल यांनी समर्पकपणे म्हटल्याप्रमाणे कोणताही माणूस स्वाभिमानाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही कोणतीही स्त्री स्वतःच्या शिलाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही आणि कोणताही देश स्वतःच्या स्वातंत्र्याचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही इतर देशांच्या तुलनेत भारताला सावधगिरीचा इशारा लक्षात घेणे अधिक गरजेचे आहे कारण भक्ती किंवा ज्याला भक्तीचा मार्ग म्हणतात येईल तो किंवा विभूतीपूजा ही जगातील इतर कोणत्याही राजकारणात दिसणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात भारतीय राजकारणात दिसते धर्मातील भक्ती ही आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग असू शकेल परंतु राजकारणात भक्ती किंवा व्यक्तीपूजा ही अंधपतन आणि अंतिमता हुकुमशाहीकडे नेणारा खास मार्ग ठरतो तिसरी गोष्ट आपण केली पाहिजे की अशी की केवळ राजकीय लोकशाहीवर आपण समाधान मानता कामा नये आपल्या राजकीय लोकशाहीच्या आपण एका सामाजिक लोकशाहीत सुद्धा परिवर्तन करायला हवे राजकीय लोकशाहीच्या मुळाशी सामाजिक लोकशाहीचा आधार नसेल तर ती अधिक काळ टिकू शकणार नाही सामाजिक लोकशाही म्हणजे काय तो एक जीवन मार्ग आहे जो स्वतंत्र समता आणि बंधुता यांना जीवन तत्वे म्हणून मान्यता देतो स्वतंत्र समता आणि बंधुता या तत्वांचा एका स्वतंत्र अंगे म्हणून विचार करता येणार नाही ते त्रयीचा एक संघ निर्माण करतात ते या अर्थाने की त्यापैकी एकाची दुसऱ्यापासून फारकत करणे म्हणजे लोकशाहीचा मूळ उद्देश पराभूत करणे होय समतेपासून स्वातंत्र्याच्या वेगळे करता येत नाही समतेशिवाय स्वातंत्र्य म्हणजे काही लोकांशी बहुतांश लोकांवर प्रभुत्व निर्माण करणे होय स्वातंत्र्याशिवाय समता ही वैयक्तिक कर्तृत्वाला मारक ठरेल बंधुत्वाशिवाय स्वातंत्र्य आणि समता स्वाभाविकरित्या अस्तित्वात राहणार नाहीत त्याच्या अंमलबजावणीसाठी पोलीस यंत्रणेची गरज भासेल भारतीय समाजात दोन बाबींचा पूर्णतः अभाव आहे ही वस्तुस्थिती मान्य करूनच आपण सुरुवात केली पाहिजे त्यापैकी एक समता आहे सामाजिक क्षेत्रात आपला समाज हा श्रेणीबद्ध विषमतेच्या तत्वावर आधारित आहे याचा अर्थ काही लोक वरच्या स्तरावर असतात तर, तर बाकीचे निकृष्ट अवस्थेत असतात आर्थिक क्षेत्रात आपल्या समाजात काही जवळ गडगंज संपत्ती आहे तर अनेक लोक घृणास्पद दारिद्र्यात जगतात सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण एक, पन्नास एक विसंगतीयुक्त जीवनात प्रवेश करणार आहोत राजकारणात आपल्याकडे समता राहील परंतु सामाजिक आणि आर्थिक जीवनात विषमता राहील राजकारणात प्रत्येकाला एक मत आणि प्रत्येक मताचे समान मूल्य या तत्वाला आपण मान्यता देणार आहोत आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात मात्र सामाजिक आणि आर्थिक संरचनेमुळे प्रत्येक माणसाला समान मूल्य हे तत्व आपण नाकारत राहणार आहोत अशा परस्परविरोधी जीवनात आपण आणखी किती काळ राहणार आहोत आपण जर ती अधिक काळापर्यंत नाकारत राहिलो तर आपली राजकीय लोकशाही आपण धोक्यात आणल्याशिवाय राहणार नाही ही विसंगती शक्य होईल तेवढ्या लवकर आपण दूर केली पाहिजे अन्यथा ज्यांना विषमतेचे परिणाम भोगावे लागत आहेत ते या सभेने अतिशय परिश्रमाने निर्माण केलेली राजकीय लोकशाही संरचना उद्ध्वस्त करतील स्वतंत्र ही आनंदाची बाब आहे याबद्दल शंका नाही परंतु या स्वातंत्र्याने आपल्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या टाकल्या आहेत याचा आपण विसर पडू देता कामा नये या स्वातंत्र्यामुळे कोणत्याही वाईट गोष्टीसाठी आपल्याला ना ना आता इंग्रजावर दोषारोपण करता येणार नाही यापुढे जर काही वाईट घडले तर त्यासाठी आपल्याशिवाय इतर कुणालाही दोषी धरता येणार नाही अनुचित घटना घडल्यांचा मोठा धोका आहे काळ वेगाने बदलत आहे आपले लोकसुद्धा नवनवीन विचारप्रणालीचा मागोवा घेत आहेत लोकांच्या राज्याचा आता त्यांना कंटाळा येऊ लागला आहे आता त्यांना लोकांसाठी राज्य हवे आहे आणि राज्य लोकांचे व लोकांनी निवडलेली आहे किंवा नाही यांची चिंता ते करणार नाहीत ज्या संविधानात आपण लोकांच्या लोकांकरिता निवडलेले शासन या तत्वाचे जतन केले आहे ते जर आपल्या सुरक्षित ठेवायचे असेल तर आपल्या मार्गात कोणते अडथळे येणार आहेत ते आपण ओळखले पाहिजेत की जेणेकरून लोकांनी निवडणूक निवडून दिलेल्या सरकारच्या तुलनेत लोकांसाठी असलेल्या सरकारला लोक प्राधान्य देण्याकडे वळतील यासाठी या पुढाकार घेण्यात आपण दुर्बल ठरता कामा नाही देशाची सेवा करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे दुसरा अधिक चांगला मार्ग मला माहीत नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत आपले शेवटचे भाषण केले होते स्त्रोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि त्यांचे भाषण खंड अठरा भाग तीन नाईन्टीन फोर्टी सिक्स नाईन्टीन फिफ्टी सिक्स जे भीम नमबुद्ध